मग त्या काळूबाईला काय सांगितलं? अगं भक्त येऊन ठोकतो करणी कवटाळाचा खिळा, भक्त येऊन ठोकतो करणी कवटाळाचा खिळा. सगळ्यांना मांढरगडाची कहाणी माहितीच असेल. जो तो जातो तिथं करणीचा खिळा ठोकल, लिंबू बांधल, काळा कपडा बांधल, पण ती मांढरची लाडी तशी नाही. म्हणून मी माझ्या गाण्यात काय सांगितलं? अगं भक्त येऊन ठोकतो तिथं करणी कवटाळाचा खिळा, काग बसली समाय झाकुनी या डोळा.
बसली समाय ग झाकुनी आग बसली समाय आई झाकुनी
हे भक्त येऊन ठोकतो करणी कवटाळाचा खिळा, काग बसली समाय झाकुनी या डोळा.
बसली समाय ग झाकुनी या डोळा, काग बसली समाय ग झाकुनी या डोळा.
हे पावन तुझा डोंगर घाट नाग मोडी तुझी वाट, पावन तुझा डोंगर घाट नाग मोडी तुझी वाट.